2024च्या देशातल्या लोकसभा निवडणुका संपल्या, एक्झिट पोलचे अंदाज सुद्धा आले. यावर अनेक नेत्यांनी आपापली मते सुद्धा प्रदर्शित केली. मात्र या सगळ्यांमध्ये उद्धव ठाकरे कुठे आहेत असा प्रश्न सगळ्यांना पडला असेल, कारण आतापर्यंत एक्झिट पोलवर उद्धव ठाकरे एक शब्दही बोललेले नाहीत किंवा त्यांनी तशी पत्रकार परिषदही घेतलेली नाही किंवा आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर सुद्धा उद्धव ठाकरे याबद्दल काहीही बोललेले नाहीये. तेव्हा प्रश्न पडतो की उद्धव ठाकरे आहेत कुठे? तर अहो, उद्धव ठाकरे मुकेश अंबानी यांच्या सोबत रोमला निघून गेलेले आहेत. ते सध्या मुकेश अंबानी यांची क्रूज पार्टी एन्जॉय करत आहेत. हो, मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्याचं प्री वेडिंगचा दुसरा कार्यक्रम सुरू आहे आणि यासाठी उद्धव ठाकरे मुकेश अंबानी यांच्यासोबत क्रूजवर मौज मजा करायला निघून गेलेले आहेत. यातूनच कळतं की उद्धव ठाकरे यांना राजकारणाचं किती गांभीर्य आहे. बरं, जेव्हा उद्धव ठाकरे लंडनला गेले होते निवडणुका संपल्यानंतर, तेव्हा ते आपल्यासोबत संजय राऊतला घेऊन गेले होते. मात्र मुकेश अंबानींकडे जात असताना, म्हणजे क्रूज पार्टीवर जात असताना, मौज मजा करायला जात असताना त्यांनी संजय राऊतांना भुंकण्यासाठी mumbai मध्ये परत पाठवलं. वडापाव सैनिक गोंधळून जातात हो. एकीकडे उद्धव ठाकरे गुजराती समाज, गुजराती व्यावसायिक यांना घालून पाडून बोलतात, अक्षरशः त्यांच्यावर आगपाखड करतात आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे स्वतःच चार चार वेळा मुकेश अंबानींच्या पार्ट्यांमध्ये हजर होतात. बरं, याच मुकेश अंबानींच्या घराखाली जिलेटिनने भरलेली गाडी सचिन वाझेने ठेवली होती आणि सचिन वाझे हा कोणाचा माणूस होता किंवा आहे हे सगळ्या जगाला माहीत आहे. उद्धवजींना ही डबल ढोलकी वाजवणं कसं काय जमत असेल बरं? त्याचा खुलासा त्यांच्या वागण्यातूनच होत असतो. तो कसा, तर तो आम्ही दाखवत असतो ना हो. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या विशेष भागाला, म्हणजेच आपल्या हास्य मालिकेच्या पुढच्या भागाला, म्हणजेच चंगू मंगूची कॉमेडी या हास्य मालिकेच्या पुढच्या म्हणजेच सहाव्या भागाला. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या हास्य मालिकेला, म्हणजेच चंगू मंगूच्या कॉमेडीला.
कारण अजूनही जर का काश्मीर अशांत असेल तर मग कशासाठी यांना परत मतं द्यायची?
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा,
जर एका बाजूने लेह लडाखमध्ये असेल, अरुणाचलमध्ये असेल, चीन अतिक्रमण करतोय, रस्ते बांधतोय, आपल्या गावाची नावं बदलतोय,
हे तो लेटेस्ट न्यूज है.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती.
तरीसुद्धा आम्हाला काही म्हणजे सरकारला काय वाटत नाही.
काश्मीरी पंडित अजून निर्वासित छावण्यात आहेत.
मध्ये मोदीजी बोलले होते, ते माननीय हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुखांबद्दल बोलले होते की बाळासाहेबांनी हा नाही विचार केला की काश्मीरमधले पंडित माझा काय संबंध.
यही नहीं, अभी और सुनिए.
कारण अख्ख्या देशात तेव्हा फक्त हिंदू हृदय सम्राटच होते की त्यांनी महाराष्ट्रामध्ये त्या काश्मीरी पंडितांना बोलावलं, त्यांना व्यवस्थित त्यांना आसरा दिला. तेव्हा modi हे नावसुद्धा कुठल्या क्षितिजावरती नव्हतं.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
यहाँ वहाँ सारा जहाँ देख लिया है, कहीं भी तेरे जैसा कोई नहीं है. 80 नहीं 100 दिन दुनिया घुमा है, नहीं कहीं तेरे जैसा कोई नहीं, मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम।
मग आता तुम्ही तर मुख्य पंतप्रधान आहात, काश्मीरमधले पंडित घरी जाऊ शकत नाहीत, काश्मीरमधले हल्ले तुम्ही थांबवू शकत नाहीत.
होय.
वंदे मातरम, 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 वंदे मातरम। तेरे पास ही मैं आ रहा हूँ, अपनी बाहें खोल दे, जोर से मुझको गले लगा ले, मुझको।
मणिपूर अशांत होऊन आज जवळपास वर्ष झालं, आज जवळपास वर्ष झालं, अजूनही modi तिकडे जात नाहीयेत, modi मणिपूरबद्दल काही बोलत नाहीयेत.
सुनना है तो बता दूं, आप खड़े होकर कह दो, बताओ तो मैं बता देता हूं. समाज के नाते हमें शर्म आई, इस प्रकार की घटनाएं वहां हुई है, इससे कोई इनकार नहीं, परंतु ये जो घटना हुई है वो शर्मनाक है. उस घटना पर राजनीति करना इससे भी ज्यादा शर्मनाक है.
जणू काही सगळे प्रश्न संपलेत आणि आता फक्त उद्धव ठाकरे एकटाच प्रश्न देशासमोर आहेत. अशा पद्धतीने modi आणि अमित शाह हे महाराष्ट्रामध्ये येत आहेत, महाराष्ट्राच्या वाऱ्या करतायत.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
म्हणजे हे काहीतरी आक्रीत घडते. म्हणजे उद्धव ठाकरेला संपवून काश्मीर शांत होणार आहे का?
काश्मीर
नहीं.
उद्धव ठाकरेला संपवलं म्हणजे चीन परत जाणार आहे का?
नहीं.
उद्धव ठाकरेला संपवलं म्हणजे मणिपूरच्या महिलांची लुटलेली इज्जत त्यांना परत मिळणार आहे का?
नहीं.
काय मोदींकडे काय उत्तर आहे त्याच्याकडे याच्याबद्दल?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
लोकसभा निवडणुकीआधी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
modi टीका करतायत किंवा अमित शहा टीका करतायत की उद्धव ठाकरे त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उपस्थित राहिले नाहीत.
बात तो सही है.
याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं.
बोलवलं नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ते प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास अयोध्येत हजर राहिले नाहीत हे वारंवार ते महाराष्ट्रात येऊन सांगतायत.
ये फंस गया सीएम.
तुमची कृती ही हिंदुत्व विरोधी आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मी कुठे होतो त्या दिवशी? मी अयोध्येला गेलो नाही कारण मला काय मानपान याची आवश्यकता नाही आहे.
हम्म.
modi जेव्हा गेले नव्हते आणि हा विषय थंड बस्त्यात पडला होता, तो साधारण 2018चा नोव्हेंबरचा काळ होता.
हम्म. हम्म.
आपणही सोबत होतात.
होय.
मी शिवसैनिकांना घेऊन राम मंदिरात गेलो होतो, अयोध्येला गेलो होतो. तेव्हा मंदिर नव्हतं. अयोध्येत जाऊन रामाचं दर्शन घेतलं आणि पहिले मंदिर फिर सरकार.
सरकार.
त्याच्यानंतर योगायोग असेल काही असेल, मी तिथे जाताना शिवजन्मभूमीची एक मुठभर माती घेऊन रामजन्मभूमीला गेलो.
माती.
एक वर्षभरामध्ये म्हणजे पुढच्या नोव्हेंबरमध्ये राम जन्मभूमीच्या राम मंदिराच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाचा निकालही लागला आणि योगायोग असेल त्याच पुढच्या महिन्यात माझ्या ध्यानीमनी नसताना मी मुख्यमंत्री झालो.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म आया है? तुम्हें शर्म है?
उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मी राम मंदिरात जाऊन आलो, राम मंदिर राम जन्मभूमीला जाऊन आलो आणि त्यानंतर योगायोग बघा, एका वर्षातच मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झालो. मित्रांनो, जानेवारीमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी रामजन्मभूमीमध्ये रामललाच्या मंदिरामध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा केली. तो सोहळा जगाने साजरा केला आणि आता 6 महिन्यांनंतर narendra modi पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनणार आहेत आणि ही गोष्ट उद्धव ठाकरे यांना अजिबातच रुचत नाहीये. वा रे वा, म्हणजे तुम्ही रामाला जाऊन आले आणि मग तुम्ही मुख्यमंत्री बनले तर चालतं, पण इतर कोणी रामाला गेला आणि तो जर पंतप्रधान बनला तर तुम्हाला नाही चालणार. बरं, उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की राम मंदिर बांधण्याचा जो निर्णय आहे तो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काहीही योगदान नाही. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे असं म्हणतात की निवडणूक आयोग हा भाजपच्या हातातलं खेळणं आहे आणि भाजपनेच आमचा पक्ष फोडला, माझं चिन्ह चोरलं, माझा बाप चोरला. म्हणजे उद्धव ठाकरे यांना नेमकं काय म्हणायचं आहे? त्यांचा सुप्रीम कोर्टावर कधीतरी विश्वास असतो, त्यांचा निवडणूक आयोगावर कधीतरी विश्वास असतो, मग त्यांचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर कधीतरी विश्वास नसतो, मग निवडणूक आयोगावर सुद्धा त्यांचा कधीही विश्वास नसतो. म्हणजे निकाल यांच्या बाजूने लागला तर सगळं काही सुरळीत आहे, निकाल यांच्या विरोधात गेला तर यंत्रणा ह्या बटीक आहेत. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मी शिवजन्मभूमीची माती रामजन्मभूमीमध्ये नेली. अहो, ती शिवजन्मभूमीची माती तुम्ही जर कपाळाला लावली असती तर या महाराष्ट्रानं तुम्हाला डोक्यावर घेऊन मिरवलं असतं आणि तुम्हाला हिंदुत्व सोडण्याची दुर्बुद्धी कधीही झाली नसती. असो, आता सध्या तर तुम्ही क्रूजवर आहात ना मुकेश अंबानींसोबत, तेव्हा क्रूजवर मौज मजा करा, धमाल करा एकदम. परत आल्यानंतर रडगाणं गायचंच आहे, EVMच्या नावानं खडे फोडायचेच आहेत. परत आल्यानंतर भारतीय जनता पक्ष, अमित शहा, DEVENDRA FADANVIS, eknath shinde आणि narendra modi यांना मनापासून शिव्याशाप द्यायचेच आहेत. तेव्हा आमचा तुम्हाला सल्ला आहे की मुकेश अंबानी यांच्या पैशावर जोरदार मजा करा. उद्धव ठाकरे साहेब, तुम्हाला त्या आजीची गोष्ट माहीत असेलच, ज्या आजीला वाघ खाणार असतो, मात्र ती वाघोबाला सांगते, अरे मला आत्ता खाऊ नको, मी खूप काटकुळी आहे, मी माझ्या लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, टामटूम होते, मग येताना तू मला खा. तसंच आता तुम्ही सुद्धा मुकेश अंबानींच्या क्रूजवर जा, मौज मजा करा, खा प्या, टामटूम व्हा, थोडी ताकद वाढवा, थोडं तुमचं शरीर यष्टीकडे सुद्धा लक्ष द्या, मग परत या आणि जोमाने पुन्हा शिव्याशाप द्यायला रेडी व्हा. मित्रांनो, चंगू मंगूच्या कॉमेडीचा आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, सहकार्य करा, पाठिंबा द्या. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या या रटाळ मुलाखतीचा म्हणजेच चंगू मंगूच्या कॉमेडीचा पुढचा भाग लवकरच आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. तूर्तास आजच्या भागाबद्दल जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट आपल्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.